लहानपणीच्या आठवणी आहेत, कशा येतात बघा. जोर जोरात स्टार्ट झाले. हे बघाल तर हे त्याच्यापेक्षा डेंजर आहे. आता इकडे आलात तर <laughs> तोंडातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
हॅलो दादा, स्पेशल आगरी जेवण आहे आपल्याकडे, A1 क्वालिटीचं जेवण आहे. आणि आम्ही
ओके, तर एवढे लावले ना. ही मटन चिकन थाली आहे, चिकन थाली आहे.
मटन थाळी आहे, चिकन थाळी, सुरमई थाळी आहे.
कशी मटन थाली?
मटन थाळी घेतली 450 ला लागेल, चिकन थाळी घेतली 300 ला लागेल.
450. आणि चिकन थाली 80 का एक. अभी कितना बचा है तुम लोग के पास? 60 बचा है खाली, तो फिर नहीं होएगा. चलो, बजेटमध्ये 80 रुपये संपले, आता 120 बाकी आहे. आता इथे पण सेम आयटम आहे, हा पापड आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत दिवाच्या दिवा महोत्सव लागलो आहे, ज्याची सगळ्यांना खूप आतुरता होती, त्यासाठी आपण आज दिवा महोत्सव बघायला लागलो आहे. पहिला भजन कीर्तन चालू आहे, त्यामुळे कदाचित माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि लहान मुलांना नाताळची सुट्टी लागलेली, तर त्यांना पण फिरवायचं होतं, म्हणून आज आपण इकडे घेऊन आलेलो आहे त्यांना. भजन चालू आहे आणि आपल्याला ही पत्रिका भेटली आहे, 2024 वर्ष 16वे शिवसेना धर्मवीर मित्र मंडळ आयोजित दिवा महोत्सव 2024. आणि महिलांसाठी लक्की ड्रॉ ठेवला आहे इकडे. तर फक्त इकडे नाव नोंदणी वगैरे करायची आहे आणि कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे मी तिकडे इथे देणार आहे तुम्हाला. तर माझा आवाज कमी येत असेल तुम्हाला, बाकी असं स्टॉल मांडलाय बघा या प्रकारे. आपण एक एक स्टॉलवर जाऊया, बघूया. पूर्ण तर व्हिडिओमध्ये कॅप्चर करणं शक्य होणार नाही आहे, तर जेवढे शॉप्स तुम्हाला दाखवता येतील तेवढे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे शॉप्स केक्स वगैरे ठेवलेले आहेत, केक्स वगैरे ठेवले आहेत, लहान मुलांची खेळणी वगैरे टॉयज ठेवले, सॉफ्ट टॉयज आहेत, रांगोळी वगैरे आहे. आणि हे बघा इकडे खेळ आहे, खायचं हे आहे, लहान मुलांचं फेवरेट. कसं आहे दादा? 20 रुपये. मित्रांनो 20 रुपये हे पाकिट आहे, घ्यायचं आहे का? 20-20 रुपयाने ठेवले आहे इकडे. हे बघा, अशा प्रकारे बॅगास वगैरे ठेवले आहेत, लेडीज बॅग्स वगैरे ठेवले आहेत, बँगल्स ठेवले आहेत. कसं आहे? 200 रुपया, 200, 200 रुपया लेडीज बॅग्स
एक है, 50 का दो है.
एकदाच मारायचं 20ला.
मोरया कुटुंब सांभाळतो तेव्हा एका अर्थाने पर्यायाने समाजाचा सांभाळ होत असतो.
मित्रांनो, हा बघा, 30 रुपये एकदा मारायला चान्स भेटणार आहेत. आता का मारतायत, मारा बघूया. 50ला 2, 30ला 1.
म्हणजेच समाजाची सेवा यांच्याकडून झालेली आहे आणि म्हणूनच एक कृतज्ञतापूर्वक आपण दिवा महोत्सवामध्ये दरवर्षी या ज्येष्ठांना सन्मानित करत असतो.
भाऊंनी 2 चान्स घेतले आहेत 50चे, बघूया.
आज देखील आपल्या प्रभागातल्या ज्येष्ठांचा हा सत्कार होत आहे.
हा, तरी पण 2 ग्लास राहिले तिकडे. आणि हे बघा, इकडे बलून वगैरे कसे आहे?
उपविभाग प्रमुख श्री समीर सोपान पाटील यांच्या शुभ हस्ते विष्णू दादा लटके यांना आपण सन्मानित करणार आहोत.
50 का 6. 50 का 6, 50चे 6. मारणार नाही? चला मग, इकडे खाजं वगैरे ठेवलं आहे आपला कोकणातला मेवा.
उपविभाग प्रमुख श्री समीर सोपान पाटील यांच्या शुभ हस्ते.
कसे आहे? 70 रुपये पाव. और पॅकेट?
मध्यभागी आपण उभे राहा, म्हणजे जो फोटो देखील स्क्रीनवरती छान दिसाल.
हे पाव काय आहे? हे पाव पाव किलोचे पाव आहे ते, 50 रुपये. पुढे बघूया, इकडेच जरा जास्त गर्दी वाटते.
उपविभाग प्रमुख श्री समीर सोपान पाटील यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करत आहोत विष्णू दादा लटके यांना.
हे बघा, बटाट्याचं आहे. तुम्हाला पण घ्यायचं आहे? काय आहे? 50 रुपये. पैसे काढा तुमचे. इथे जास्त गर्दी आहे. 50 रुपये वाटत. हे कैसे आहे दादा? 50ला एक बनव बाबा.
आपण सगळेजण या
हे काय मायो आहे क्या? काय मॅनिस आलेलं आहे स्वराचं. स्वरा का आयटम आ गया. स्वरा ट्राय कर.
पुढच्या मानकरी आहेत सुनंदा बेटकर. सुनंदा बेटकर.
एक पोटॅटोचा आयटम घेतलेला, 50 रुपये आहे. मसाला ट्राय करून दिलाय. आता आर्या आणि स्वरा आता ट्राय करते.
श्री पंकज तावडे यांना विनंती, शाखा प्रमुख श्री पंकज तावडे यांना विनंती, पुढील सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते करावे.
कसं आहे? कसं आहे आर्या? चांगलं आहे.
मानकरी आहेत सुनंदा बेटकर यांचा सन्मान होत आहे श्री निरंजन तुंगाई शाखा प्रमुख यांच्या शुभ हस्ते.
इकडे पण भरपूर गर्दी आहे. इकडे वाटतं काय पापड आहे वाटतं, पापड, चिचा पापड. इकडे एक गर्दी जास्त आहे. काय सोडा.
श्रीमती पार्वती सीताराम गुरव.
आणि इथे चिकन आयटम. संपवा रे लवकर.
श्रीमती पार्वती सीताराम गुरव
दाबेली खाण्याचे स्टॉल्स आहेत इकडे सगळे.
यांचा सन्मान होत आहे शाखा प्रमुख निरंजन तुंगाई यांच्या शुभ हस्ते.
आणि इकडे सगळं खाजं वगैरे, म्हैसूर आहे. कसे खाजा?
कुठला खाजा?
हा सफेद
पुढच्या मानकरी आहेत सपना श्रीपत राणे.
50ची पाव. ह्यो 50ची पाव, ह्यो 50ची पाव, 50ची
50 रुपये पाव.
पुन्हा एकदा
पाव.
अच्छा, तर इकडे सगळे खाण्याचे स्टॉल आहेत असे.
निरंजनजींच्या शुभ हस्ते हा सत्कार. श्रीमती सपना श्रीपत राणे.
महोत्सव आहे ना, आज 25 तारीख आहे. आज बुधवार ते सोमवारपर्यंत, सोमवारपर्यंत आहे.
प्रभाग क्रमांक 27 मधील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आज शुभारंभाचा दिवस आणि आजच्याच दिवशी या ज्येष्ठांचा हा आपण आशीर्वाद स्वीकारत आहोत.
तर आपल्याकडे रूपरेषा आहे याची, ती जी रूपरेषा आहे ना ती तुम्हाला मी इकडे शेअर करणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. आज पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवसाच्या मानाने भरपूर गर्दी झालेली आहे.
यानंतर मी आमंत्रित करते शाखा प्रमुख नितीन
वगैरे आहेत. हे बघा टॅटू वगैरे आहे. कितना है वो सिंगल नेम करना है तो?
नेम का ऑफर है 999 में.
सूर्यकांत
नेम टैटू ऑफर, परमानेंट.
999 परमानेंट है क्या वो? और कलर क्या सिंगल रहेगा?
नहीं, कलर नहीं है, ब्लैक टैटू है 999 में और कलर का 500 पर इंच रेट है.
खाली वो अच्छा, नेम कितना भी एक सिंगल.
हाँ,
हे बघा 999 रुपये सिंगल नाव तुम्ही जर हातावर बनवलं तर.
999ची ऑफर ठेवली आपण.
अच्छा, हे बघा दादाने इकडे ऑफर ठेवली आहे, टॅटू 999 ओनली. तर ना आपण आता डायरेक्ट खाऊ गल्लीत शिरलो आहे, खेळायचं सोडून खायचं आधी पेटपूजा करूया, नंतर मग त्या सेक्शनला बघूया खेळायचं कसं काय आहे ते. तर पोरी बघूया आता काय काय घेत आहे. काय खायचं आहे आता? क्या खाना है? तर अशा प्रकारे फूड स्टॉल आहेत. हे इकडूनच या, इकडूनच या. काय आहे दादा? एकविरा चायनीज कॉर्नर. अच्छा चायनीज. इथे पापड, मंचुरियन. इकडे हे बघा चॉकलेटचा स्टॉल आहे. काय काय आयटम आहे ते बघा. डोनाल्ड बनतोय तिकडे. तर स्वरा का लेना है बाय?
विनंती आपण आपल्या पार्श्वभूमीची सदस्य क्रमांक आहे
कसं बनवत आहे.
यांचा सत्कार
काय म्हणतात आई याला? डोनाल्ड ना? डोनाल्ड. किती रुपये आहे? 50 रुपये डोनाल्ड. घ्यायचा? द्या बाबा एक द्या. स्वराने प्राइस ऐकली ना 50 रुपये, लगेच द्या द्या द्या. बजेटच 200च आहे ना. द्या ताई एक द्या. अच्छा अच्छा, दे पैसे दे.
कोमल, हे आता हे करा.
ठीक आहे ताई, पैसे घ्या ताई. हा बघ, हा चॉकलेट डोनाल्ड घेतलाय 50 रुपये. ठेव इथे ठेव आणि बस.
40 रुपये.
हे बघा कशा खात आहेत बघा. हे बघा, तर चॉकलेटच्याच बाजूला ना इकडे आई एकविराचं हे आहे. तर कशा प्रकारे जेवण मांडलंय बघा. आता इकडे आला तर <laughs> तोंडातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
हॅलो दादा, स्पेशल आगरी जेवण आहे आपल्याकडे, A1 क्वालिटीचं जेवण आहे आणि आम्ही हेच पूर्ण 15 वर्ष करतो.
ओके,
सगळं फर्स्ट क्वालिटीचं सामान वापरतो.
जवळजवळ 16 वर्ष हे चालू आहे. 16 वर्ष पहिल्या वर्षापासून ताई तुम्ही इथे स्टॉल लावताय. ताई जवळजवळ ना 16 वर्ष झाली हा दिवा महोत्सव चालू आहे, हे 16वं वर्ष आहे. तर ताई गेले 16 वर्ष हा जो आयोजन आहे ना, 16 वर्ष इकडे ताई स्टॉल लावते. आणि ताईने बघितलं, तुम्ही पहिल्यांदाच लावलाय?
नाही, आमचं पहिलंच वर्ष आहे.
अच्छा,
आम्ही हेच काम 16 वर्ष झालं करतो आणि सगळं सामान फर्स्ट क्वालिटीचं वापरतो.
16 वर्ष हे काम करत.
ऑइल बघा, जेमिनी ऑइल.
अच्छा
कोणताच हॉटेलवाला जेमिनी ऑइल वापरणार नाही.
अच्छा, खूप छान ताई.
हॉटेलसाठी
आणि आयटम बघाल ना तर एवढे लावलेत ना. ही मटन चिकन थाली आहे, चिकन थाली आहे.
आणि एकदा हॉटेलला व्हिजिट करा. मटन थाळी आहे, चिकन थाळी, सुरमई थाळी आहे, पापलेट.
कशी मटन थाली?
मटन थाळी घेतली 450ला लागेल, चिकन थाळी घेतली 300ला लागेल, सुरमई थाळी घेतली 600ला आहे, पापलेट थाळी 400ला आहे.
450. आणि चिकन थाळी 400 रुपये.
मोठे लॉबस्टर आहे, खेकडा आहे, चिकन तंदुरी, आगरी पद्धतीची स्पेशल तंदुरी आहे.
अच्छा,
चायनीज आयटम आमच्याकडे काहीच नाही, सगळं स्पेशल आगरी.
ओके. जे पण आहे ना ते आई एकविराचं ऑथेंटिक जेवण आहे, कसलंही चायनीज फूड नाही आहे विकत आहे. आता हे बघा, मी त्यांचं कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे पण तुम्हाला शेअर करतोय. नक्कीच हा 5 दिवस जो महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता आणि आपलं मराठीमुळं जे जेवण आहे, आगरी पद्धतीचं जेवण आहे, त्याचा आस्वाद तुम्ही इकडे घेऊ शकता नक्कीच. ताई खूप खूप धन्यवाद.
Thank you.
हे आयोजक आहेत नगरसेवक दिव्यातले. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, गणेश मुंडे.
गणेश मोंडे सर. हे बघा, आपल्याला आपल्या दिव्याचा जो बदलता चेहरा दिसतोय ते या सरांमुळे दिसतोय. दिवा हळूहळू का होईना बदलतं. फेवरेट आहे
पाणी बॉटल.
व्हेज मंचुरियन. नको व्हेज मंचुरियन.
बोला सर, काय देऊ?
इकडे हे कसं आहे व्हेज मंचुरियन?
50, 40, सॉरी 40.
40 दे, एक दे.
प्लेट और एक पानी बॉटल ना.
ड्राय मंचुरियन एक द्या. बघा इथे ड्राय मंचुरियन लावलंय, हे पण एक ट्राय करूया.
चला गरम ध्यान किधर है? डोंबिवली वाला इधर है.
पैसे खाऊन झाल्यावर द्यायचे.
चांगला का. Thank you sir.
बघा अशा प्रकारे. और ये कैसे आहे?
Same same 40 रुपये, कुछ भी खाओ.
40 रुपये. बघा कोणते पण आयटम घ्या 40 रुपये. और वो पापड, पापड 50 रुपये.
पापड 50 ला. ठेचा पापड, पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरी, रगडापुरी, दहीपुरी, बटाटापुरी.
इकडे पाणीपुरी आहे, तर आधी पोरांना खाऊ दे. बघा चांगले आहे. बघूया, मला पण एक द्या, एक एक दे ना स्टिक दे ना. आपण पण खाऊन ट्राय करूया, आपण पण ट्राय करूया एकदा. इकडे पाणीपुरी आहे आणि इकडे परत तेच आहे, पाणीपुरी आहे. तर 200च्या बजेटमध्ये 80 रुपये संपले आहेत, आता 120 बाकी आहे. आता इथे पण सेम आयटम आहे, हा पापड आहे. इकडे पाणीपुरी,
बोला सेठ, काय बनव? पाणीपुरी, शेवपुरी.
पाणीपुरी शेवपुरी नको रे, रोज झाल्या. इथे जिलेबी, जिलेबी आणि हे वगैरे आहे, लाडू वगैरे. तर आता फूड गल्लीतून बाहेर पडूया, एक दोन खेळ खेळूया, बघूया काय आहे कसं काय ते. तर अशा प्रकारे फूड गल्ली होती. तर फूड गल्ली काही वेगळी अशी बसवलेली आहे पूर्ण एका साईडला पार्टिशन करून. तर चायनीज वगैरे आणि बाकीचे पाणीपुरी आयटम वगैरे आहे, तर असे आयटम आहेत. तर आता खेळायचं बघूया. तर इकडे पापड आहे. कसं ताई पापड?
50 रुपये दादा.
50 रुपये पापड. नाही नाही पापड नाही, मसाला पापड आहे 50 रुपये ताईंनी ठेवला आहे इकडे. तुमच्याकडे आता 120 रुपीज उरले आहेत.
काय करायचं लवकर बोला. नाही, 120 में 40 महीने पेड किया है. घ्यायचा नक्की?
हे खाणार ना का?
द्या ताई एक पापड द्या. 200चा बजेट होता, 2 खाल्ले आहेत, त्यातले 40 पोरांचा मी वाढवलाय. हे घ्या ताई, देणार हो ताई, कुठे जाणार? तर हा पापड घ्यायचा 50 रुपये. पोटॅटोपेक्षा बेटर आहे, पोटॅटोपेक्षा बेटर आहे. गुड्डे के बाल 30 रुपये. पुढे जाऊया आता, खेळायचं हे बघूया.
मिलेगा इनाम.
इकडे सगळं सेक्शन आहे ना खेळाचं आहे. हे बघा, इथूनच सुरुवात करूया. कैसा चान्स?
50 रुपीज.
50 रुपये एक बार.
100 में 3.
100 में 3, 50 का एक. हे बघा, 50चा एकदा ते पाची हे आहेत ना ग्लास पाडायचे आहेत, तर मग तुम्ही काय पण खेळ घेऊ शकता. आणि 100 रुपयामध्ये 3 चान्स. स्टार मनोरंजन. हा बघा, हा एक हा काय गेम है? ये क्या है, ये क्या है, क्या करने का?
50 का 3 बाय, आपको बॉल डालना है. एक बॉल गया आपको तो पहला इनाम, दो बॉल गया दूसरा इनाम, तीन बॉल गया तीसरा इनाम.
ओके अच्छा, हे बघा 50 रुपयाचे 3 बॉल आहेत. जर एक गेला ह्याच्यामध्ये तर पहिले जे टॉयज ठेवले ते, 2 गेले तर ते, आणि 3 गेले तर मोठा टॉय आहे ते. हे बघा याने लावलं.
चैनल बता के जाओ.
HB Sunday.
Sunday.
हाँ, आपका नाम क्या है?
वसीम.
वसीम भाई. वसीम भाई, वसीम भाई देख रहे हैं ना? अरे मेरा दोस्त का नाम है HB Sunday.
HB Sunday देख के मेरे को बता भाई.
वसीम भाई. अरे उसका नाम क्या है? ये नाम हाँ रियान.
हेलो हेलो.
चल बाय. अशा प्रकारे हे लावले आहेत खेळ, TV वगैरे हे वगैरे लावले. नाही नाही, कैसा है दादा? 50 का कितना, वो कितना बॉल है? 6 बॉल. 50चे 6 बॉल आहेत. आणि जो अंक येईल ना त्या अंकाच्या समोर गिफ्ट लावले, तर ते गिफ्ट आपण घेऊ शकतो, बरोबर ना? हे बघा अशा प्रकारे 4 बाकी. आता तुमच्याकडे ना फक्त 80 रुपये राहिलेत, ते तुम्हाला आईस्क्रीम पण खायचं आहे. तर आता हे खेळलं तर तुम्हाला आईस्क्रीम नाही भेटणार. हा एक खेळ आहे, हा बघा. तर हा एक रिंगवाला खेळ आहे. अंकल कैसा?
50 का 10.
50 का 10 रिंग. हा बघा, हा रिंगचा खेळ आहे. हा तर जुना खेळ आहे, सगळ्यांना माहिती असेल, जत्रेत हा असतो रिंग. तरी पण सगळ्यांसाठी परत सांगतोय, 50च्या 10 रिंग आहेत. तर ज्याच्या याच्यावर रिंग टाकाल आणि जेवढी अमाऊंट असेल ती तुम्हाला भेटणार. तर आता काकांनी इकडे घेतले वाटतं भाऊंनी, तर भाऊ बघूया ट्राय करतायत. हा भाऊंचा पहिला अटेम्प्ट आहे.
होऊन जाऊ दे भाऊ. भाऊंचे 50 हुकली आहे, पहिली गेली आहे, दुसरी हुकली. आता हा तिसरा अटेम्प्ट आहे. नाही, कितना बचा है?
सीधा झालंय.
तीनच वाजले आहेत आता.
हो. अरे दे.
100 हुकली जरासाठी ती बघा. आता शेवटच्या 2 आहेत, नाही तर गेले 50.
मी तर जिंकूनच
ए गेले गेले गेले, शेवटचा आहे आता.
आता एकच नाव घेऊन घ्या.
लास्ट चान्स, Last chance.
लाल.
अरे रा, बाकी इकडे खेळ लावले आहे बघा. अरे ते महागच असणार आहे बघा. इकडे लहान मुलांसाठी खेळ वगैरे आहेत, बाईक्स वगैरे इकडे हे आहे. इकडे जम्पिंग वगैरे लहान मुलांसाठी आहे. बघा. पाण्याचे खेळ, पाण्याचे खेळ पण आहेत इकडे. कैसे आहे रे? 40 रुपया, 80 रुपया, 80 रुपये आहे ते. अशा प्रकारे खेळ आहेत. अजून पण बघूया आतमध्ये. तसे लहान मुलांसाठी ना खूप खेळ आहेत आणि अशी पण नाताळची सुट्टी लागली लहान मुलांसाठी, तर खूप खेळ आहेत इकडे. तर पुढे बघूया अजून काय काय खेळ आहेत ते. चला चला. आणि दमल्यात वाटतं आता. हा एक खेळ आहे, कशा प्रकारचे आहे. जायचं काय स्वरा? नाही. किती रुपया विचार, विचार किती रुपया विचार जा.
का एक
80 का एक? अभी कितना बचा है तुम लोग के पास?
60 है.
60 बचा है खाली, तो फिर नहीं होएगा. चलो. हा बघा झोपाळा. तर इकडे ना पूर्ण खेळ सेक्शन आहे. हे बघा टॉय ट्रेन, बघा टॉय ट्रेन जात. ए बच्चा लोग, आ अशा प्रकारे आहे हे. आता इकडे खेळण्याचं आहे. आईस्क्रीम कसा कसा? 10 रुपये. खायची नको का? तू खाणार? दो देणार दादा. आईस्क्रीम घेतलाय 10 रुपये. स्वराने घेतलं, आर्याला नको, आर्याला सर्दी झाली आहे, तर मी आणि स्वरानेच घेतलंय 10-10.
आपका ही एक 10 का बजट फ्रेंडली मिला. बच्चे लोग को बोल के भैया 200 में जो भी खेलना है खेलो, तो बच्चे लोग भी सोच के ले रहे हैं अभी.
आम्ही आता 50चा गेम.
काय 50?
तो बॉल वाला.
पूर्ण मिळत ना 10 रुपयाचं हेच आईस्क्रीम भेटलं आणि 10 रुपयाचं नक्कीच वर्थ आहे. अंकल यांना खेळण्याचं हे आहे ना, अंकल कल भी इधर खडे रहेंगे ना, तर अंकल इथेच भेटणार तुम्हाला. 10 रुपये आईस्क्रीम नक्की ट्राय करा, नक्कीच चांगलं आहे. तर जिथे हे खेळ लावलाय ना आकाश पाळणा, तिकडे तुम्हाला भेटणार अंकल. हे बघा, हे चालू झालंय आता. एवढे घाबरलेत ना आतले, कोण कोण एन्जॉय करतंय, कोण कोण एन्जॉय नाही करत आहे. <laughs> स्वरा जायचं का स्वरा? एवढ्या जोरात फिरताय ना ते, लोक आतमधली घाबरलेत. इकडे पण जोर जोरात स्टार्ट झाले. हे बघा, हे त्याच्यापेक्षा डेंजर आहे. हळूहळू झालं आता, आता हळू केलंय. काय राहिलंय? हा गेम खेळायचं. अरे ते वेस्ट ऑफ मनी आहे. हा स्वरा, पोरांना ना तो गेम खेळायचा आहे बॉलचा. तर ठीक आहे, बघूया आता, चला. हे बघा, हे मगाशी ना बंद होतं, आता कसं चालू आहे. हे बघा, लहानपणीच्या आठवणी आहेत कशा येतात बघा. कितना रुपया आहे दादा? 50 रुपया. Bye bye. हा बघा, ड्रॅगन ना मगाशी बंद होता, ड्रॅगन चालू झालाय. हो, खेळाच्या सेक्शन मधून ना परत बाहेर आलोय आपण. तर ब्रॉस बँडचा हे चालू आहे तिकडे, आवाज येत असेल तुम्हाला पूर्ण. बोला, काय आलं? इकडे पान लावलेत, पान. स्टेज आहे ना, स्टेजच्या समोर आहे ना, इकडे पान लावलेत, पान. कैसा आहे दादा?
ये 20 वाला है, 30 वाला है.
हे 30 रुपये और ये 20 रुपये.
20 रुपए.
हे 20 रुपये, 30 रुपये. 5 शॉप लावले, 5 स्टॉल. स्टेजच्या बरोबर समोरच आहे. लहान मुलांच्या खेळाच्या गाड्या ठेवल्या. कसं आहे? किती रुपया? 100 रुपया. 100 रुपये आहे ही गाडी. हे बघा इकडे कोणता पण आयटम घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. काय घेतलं? अच्छा, हे 20 रुपये आहे, हे 20 रुपये आहे. इकडे हे बघा, इथे 10 रुपये, इथे लिहिलंय 10 रुपये. इकडे लोणची ठेवली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची लोणची ठेवली आहेत. हे बघा. काय घेऊ? सॉफ्टी. हां हां. तर हे बघा, राजस्थानची लोणची आहे ती, राजस्थान पिकल्स म्हणून. वेगवेगळ्या प्रकारची लोणची पण ठेवली आहे तिकडे, मिरची वगैरे. बाकी कसं कसं. हे बघा, टी शर्टवर अशा प्रकारे प्रिंट करून भेटेल. विथ टी शर्ट प्राईस बोल रहा है 200 रुपया.
आणि धन्यवाद.
विथ टी शर्ट 200 रुपये आहे. बघा दादाने आता हा फोटो लावला, 200 रुपये.
छान गाणी आम्हाला ऐकायला मिळाली.
आता बघूया, हा बघा हा फोटो लावलाय.
पण भाग्यवान विजेती निवडणार आहोत आणि तिला मिळणार आहे मानाची पैठणी.
हा बघा टी शर्ट आता बाहेर काढलाय ना 2 मिनिटानंतर. आता हा फोटो होता आणि हे टी शर्ट आहे,
काही करायचं नाहीये, फक्त थांबायचं आहे आपलं नाव पुकारेपर्यंत. आणि हजीर तो वजीर या न्यायाने जी असेल तिला.
छान आलं. तर आजचा हा व्हिडिओ अशा प्रकारे होता. तर बघा केवढं मोठं मैदान बुक केलं आहे, पूर्ण भरलेलं आहे.
दिवा महोत्सव म्हणजे सगळ्यांसाठी सगळं काही असतं.
तर नक्कीच आजचा हा पहिला दिवस होता आणि हा महोत्सव पूर्ण सोमवारपर्यंत आहे.
या निमित्ताने काही महिने तयारी सुरू होते. मग स्पर्धा कोणत्या घ्यायच्या, त्या ठरतात, त्याचं नियोजन केलं जातं.
तर सोमवारपर्यंत तुम्ही येऊ शकता. संध्याकाळची वेळ आहे, 6 नंतर जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रमाचं डिस्क्रिप्शन मी तुम्हाला इकडे देणार आहे.
आजच आपण पाहिलं की निबंध चित्रकला स्पर्धा मुलांसाठी आयोजित केली होती आणि भरपूर मुलं या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी झाली होती.
तर नक्कीच या. 20 रुपये एंट्री फी आहे. स्टेशनपासून स्टेशनला लगतच आहे, दिव्या स्टेशनपासून. तर आजचा हा व्हिडिओ थोडा धावत पळत झाला आणि कसं होतं ना, भरपूर कार्यक्रम इकडे चालू होते, त्यामुळे मला जोरजोरात ओरडून थोडंफार बोलावं लागत होतं.
सगळ्या स्पर्धांना असाच भरभरून पाठिंबा मिळत असतो. मुलं विद्यार्थी अगदी मनापासून सहभागी होतात.
तर आजचा व्हिडिओ थोडा धावता व्हिडिओ झाला आहे.
तसंच नृत्याचंही आहे.
तर आता आपण निघतोय.
सांस्कृतिक कार्यक्रम रोजच या मंचावरून, रंगमंचावरून आपण सादर करत असतो.
तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खरं तर विद्यार्थी मुलांसाठी नाही, खूप मोठी पर्वणी आहे.
चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी. 20 रुपये संपले, इकडूनच एक्झिट घ्या.
पुरेफाने झालेलं आहे, तेव्हा त्यांच्यासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवा.
तिकीट खतम. Bye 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 bye. तर आपण इथूनच एंट्री घेतलेली, इथूनच एक्झिट घेतली. आपली कामच सगळी उलटी असतात. आता पोरं आली आहेत. गाडी कुठे लावली पोरांनो? कुठे लावली आहे? चला चला. चावी कुठे आहे? चावी आहे काय? आहे.